नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघताय DAKHAN Media. Sankeshwar ते बांदा होणाऱ्या हवेमुळे अनेक झाडांची कत्तल करण्यात आली. या तोडलेल्या झाडांच्यामुळे गडहिंग्लज आणि त्याच्या भागातील सर्व टेम्परेचर वाढले. त्रेचाळीस डिग्रीपेक्षा जास्त टेम्परेचर वाढलेलं आहे. यामुळे इथला नागरिक हैराण झालेला आहे. इथल्या नागरिकांनी पुन्हा एक नवीन अ, संकल्प घेतलेला आहे. ग्रीन अर्थ फाउंडेशनच्या नावानं एक फाउंडेशन निर्माण केलेलं आहे. या फाउंडेशनच्या माध्यमातून हजारो झाडं लावण्याचा त्यांनी निर्धार केलेला आहे. या फाउंडेशनचं पहिलं चर्चासत्र होणार आहे. चला तर बघूया हे पहिलं चर्चासत्र.
तर त्यांनी करायचं आहे. त्यांच्यावर चेक ठेवायचं काम आपण करणार आहोत आणि त्यांच्याकडूनच ते काम करून घेणार. त्यांनी जर झाडं लावली नाहीत तर झाडं त्यांना का लावली नाहीत विचारायचं, ते पाठपुरावा करायचा.
सगळ्या देशाचा विचार केला, भारतामध्ये दरडोई सत्तावीस झाडं
दोन वर्ष आपल्याला जगवायचे आहे. दोन वर्षानंतर हे सगळं आपोआपच जगायला लागतं. तुम्हाला काही पाच
फक्त उंचच वाढतं. तसा विचार करायला गेला तर सुशोभीकरणाला ते चांगलं आहे.
हे पंचवीस तीस वर्षामध्ये जे प्लांटेशन झालेलं आहे ते सगळं आंब्याचं झालेलं आहे. कुठं लावतात शेतकरी, कुठं लावतात हा महत्वाचा मुद्दा नाही. पंधरा हजार झाडं कुठं लावायची हा तुम्ही जर हे करणार असाल तर आम्ही त्याची काळजी.
तर काय करणार, ते झाड त्यांना दत्तक देणार. ज्याचं शेती आहे ना, हे झाड व्यवस्थित.
हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटला आपण एक प्रस्ताव द्यायचा की आपल्या तालुक्यामध्ये या वर्षी शंभर हेक्टर प्लांटेशन व्हायला पाहिजे. गडहिंग्लजमध्ये green Earth foundation या संस्थेची सुरुवात होते आहे आणि या संस्थेची पहिली मीटिंग आज आपण इथं घेतलेली आहे योगविद्यामध्ये. आणि या बैठकीत असं ठरलं आहे की येत्या जूनमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पाचशे झाडं आपण लावणार आहोत. आणि पाचशे झाडं नुसते लावणं महत्त्वाचं नाही तर ते जगवणंसुद्धा, आणि त्या दृष्टीने या सगळ्यांच्या प्रयत्नानं आपण करणार आहोत. या कार्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग द्यावा ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो. तर येत्या जूनमध्ये पंधरा जूनच्या आसपास पाऊस चालू झाल्यानंतर तर विशेषतः तरुण मंडळं, गणेशोत्सव मंडळं किंवा ही तरुण मंडळी जी आहेत गडहिंग्लजमधली, तर यांना मी आवाहन करेन की बहिरीच्या डोंगरावर आपल्याला तो पूर्ण पट्टा हिरवागार करायचा आहे आणि यावर्षी तिथं पाचशे झाडं लावायची आहेत. तर या कार्याला तुमच्या सगळ्यांच्याकडून आपल्याला सहभागाची अपेक्षा आहे.
सगळ्या जगाचा जर विचार केला तर सगळ्यात कमी झाडं हे आपल्या भारतात आहेत. दरडोई फक्त सत्तावीस झाडं आहेत आणि आपण अमेरिकेशी जर तुलना केलं तर अमेरिकेला आठ हजार झाडं आहेत, ऑस्ट्रेलियामध्ये सहा हजार झाडं आहेत आणि भारतात दरडोई सत्तावीस आहे. आणि ही झाडं वाढवायचं असेल तर आपण सगळ्यांनी ह्याच्यात सहभाग घ्यायला पाहिजे.
ते गाव आपण झाडाप्रमाणे ओळखत होतो. एक कुठली तरी खूण होती की जी आता आपल्या पूर्ण या हायवे बांधाच्या याच्यामध्ये ही खूण पूर्णपणे नष्ट झालेली आहे. वृक्षारोपण आणि आपल्या पृथ्वीला हरित करण्याचा हा अतिशय सुंदर प्रयत्न असणार आहे. चांगली जास्तीत जास्त झाडं लावून आपला सुजलाम सुफलाम आणि हरित गडहिंग्लजपर्यंत येण्याचा रस्ता करायचा प्रयत्न करूया.
Green Earth foundation चे आत्ता चर्चासत्र झाले. या चर्चासत्रामध्ये बेळगुंदी सरांच्या अध्यक्षतेखाली पाचशे झाडं लावण्याचा निर्धार घेतलेला आहे. गडहिंग्लजला पुन्हा वसुंधरा बनवायचा असेल तर आपण सर्वांनी या कार्यामध्ये सहभाग घ्यायला पाहिजेत असं बेळगुंदी सरांनी म्हटलेलं आहे. गडहिंग्लजमध्ये सुजाण नागरिक असतील, सर्व पर्यावरणप्रेमी असतील, सर्व मंडळ असतील, यांना आव्हान करण्यात आलेले की या कार्यामध्ये आपण सहभाग नोंदवावा. कॅमेरामन राहुल धबालेसह मी किसन धबाले, DAKHAN Media.